प्रामुख्याने आपण या ठिकाणी वॉर्ड क्रमांक आठ साठी आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत, परंतु वॉर्ड क्रमांक आठ आणि चार हा जवळपास एकत्रित आल्यासारखा आहे. म्हणजे आपण बसतोय चार मध्ये आणि आपल्या समोर आठ नंबर आहे, अशी परिस्थिती या वॉर्डची आहे. या ठिकाणी घोरपडे साहेब या ठिकाणी आहेत, त्याचप्रमाणे काका या ठिकाणी नाईक निंबाळकर या ठिकाणी आहेत, सत्यजित घोरपडे आहेत, त्याप्रमाणे माझी या भागातील आपल्या नगरसेविका सहस्रबुद्धेताई या ठिकाणी आहेत, छोटू काका आहेत. आपण उपस्थित असणारी सर्वच कोणाची नावं घेत नाही,
मागा नितीन आहे, मागा नितीन आहे.
नितीन भैया, बापूराव देशमुख, सर्व सर्वच आपण या ठिकाणी उपस्थित आहात. दोन्ही उमेदवार आठ नंबर मधील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत, तरुण आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आठ नंबर मधून जो काही निर्णय झाला तो आपल्या सर्वांच्या समक्ष आहे. हा निर्णय कसा कसा होत गेला आणि राजकीय परिस्थिती काय काय निर्माण होत गेली ही सुद्धा आपल्या सर्वांना सर्वसाधारण माहिती आहे. तरी सुद्धा या ठिकाणी जी काही आजची राजकीय परिस्थिती पाहता आणि गेली विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर जे काही घडत गेलं त्याच्यामध्ये रामराजे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी नगरपालिकेची निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने आपण सर्वजणच सज्ज झालो. काही कारणामुळं आणि एकंदरीत कामकाज सुरळीत व्हावं या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या मध्ये आपण त्या ठिकाणी जाण्याचं ठरवलं. अठ्ठावीस तारखेला शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब सुद्धा फलटणला येणार आहेत, त्यांची जाहीर सभा होणार आहे. शिवसेना पक्ष तसा आपल्याला काही नवीन नाही, परंतु आपल्याला चिन्ह नवीन आणि ते रुजवण्याची नक्कीच गरज आहे. धनुष्यबाण चिन्ह हे नक्कीच रुजवण्याची गरज आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, प्राप्त राजकीय परिस्थितीमध्ये तशा प्रकारचा निर्णय झालेला आहे आणि आज कोण कशा प्रकारे निर्णय घेतं सांगणं कठीण आहे. हे अनेक ठिकाणी अनेक शहरांमधून आज ज्या ज्या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि त्या त्या भागातील आघाड्या जर पाहिल्या तर वरती हे दोन पक्ष कधीच एकत्र येऊ न शकणारे खालती एकत्र आलेले. म्हणजे काय चाललंय आता हा विषय वेगळा आहे. आपल्याला फलटण पुरतं पाहायचं, फलटणच्या बाहेरचं आणि बा इतर राजकारण जरी आपण त्या त्यामध्ये लक्ष घालणं आवश्यक असलं तरी आत्ता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फलटण शहराचा विषय हाच खरा महत्त्वाचा विषय असं मी समजतो. ज्या वेळेला उमेदवार निवडायचे असतात त्यावेळेला काहींना थांबा म्हणावं लागतं, त्याशिवाय आपल्याला काही उमेदवार त्या ठिकाणी निवडता येत नाही. अशातला काही भाग नसतो ज्यांना थांबायला सांगितले ते तेवढे तुल्यबळ नाहीत असा अजिबात, ते सुद्धा तेवढेच तुल्यबळ असतात, किंबहुना अनेकदा अधिक तुल्यबळ असतात. परंतु प्राप्त परिस्थितीनुसार काहींना नाईलाजाव असतं, आपल्याला आपल्या मनात असताना सुद्धा मनाविरुद्ध सुद्धा निर्णय घेऊन निर्णय तर घ्यावा लागतो. आणि या दोन्ही वॉर्डांमध्ये चार आणि आठ, आता इंगळे साहेब बसले ते म्हणतील चारचा विषय घेऊ नका, इथं चारचे आम्ही कोणी नाहीये, पुन्हा गैरसमज होतील, फक्त आठच बोला. पण चार आणि आठ या दोन्ही वॉर्डातून अत्यंत समंजसपणे सर्वच जे इच्छुक होते त्यांनी रामरायांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ठरवलं आणि थांबून जे कोणी त्या ठिकाणी उमेदवार दिले त्यांच्या पाठीशी राहण्याचा जो काही निर्णय केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून आभार मानतो. निवडणूक आपण कधी जिंकतो ज्यावेळेला सगळे आपण बरोबर असतो. सत्यजितनी अगदी ह्यांचंही नाव घेतलं, अनिल भाऊ जाधवांचं नाव घेतलं, आणि वस्तुस्थिती आहे, सगळे आपण बरोबर असतो, समविचारी बरोबर असतो, <clears throat> त्याच वेळेला निवडणुकीमध्ये यश मिळत असतं. माझ्या आधी कोण म्हटलं की रामराजेंचं नेतृत्व ह्या भागातून चालू झालं. रामराजे तुमचे जरी नगरसेवक कधी राहिले नसतील, परंतु ज्या काही घडामोडी घडायच्या त्या सर्व मंडईतूनच घडत होत्या. म्हणजे फलटणचं राजकारण कुठून सुरुवात होती तर मंडईतून होती, कारण हा फलटणचा गाव आहे.
आणि इथंच व्हायच्या सभा, पहिली पहिली सभा इथं व्हायची.
पहिली सभा इथंच व्हायची. त्यावेळेला स्वर्गीय धनुभाऊ होते, नाना होते, ॲडव्होकेट नाना होते, आणि ही सर्व मंडळी त्यावेळेला बसून फलटणचं राजकारण कशा प्रकारे पुढं न्यायचं या दृष्टीने एक वैचारिक पद्धतीचं राजकारण ते होतं. घोरपडे साहेबही त्याच्यामध्ये असायची. ही जी काही ज्येष्ठ मंडळी आहेत, छोटू काका ह्या ठिकाणी आहेत, ही काही ज्येष्ठ मंडळी आहेत, एक वैचारिक पद्धत होती आणि त्यातून राजकारण पुढं जात होतं. त्यामुळे निर्णय इथंच होत होते. आता फलटण एवढं वाढलेलं आहे आणि कोण कुठं कुठं बसून निर्णय करेल हे सांगता येत नाही अशी परिस्थिती. म्हणजे जी आहे ती आहेच. आता आपण घरी बसल्यासारखे सगळे बसलोय. पत्रकार फक्त एकच माझ्या समोर आहेत, पण ते एडिट करून टाकतील असं मी गृहीत धरतो त्यांना. पण हाही परिस्थिती आहे. अत्यंत जी काही राजकीय परिस्थिती आपण पाहतोय, अत्यंत अस्थिर अशा प्रकारची राजकीय परिस्थिती आपल्या सर्वांना समोर दिसते. यामधून एकच साध्य करायचंय की आपल्याला फलटणसाठी योग्य त्या लोकांची निवड करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत हे श्रीमंत अनिकेत राजे आहेत आणि एक अत्यंत सुशिक्षित आणि ज्यांनी आता ठरवलंय की आता फलटणला येऊनच काय असेल ते आता फलटणमध्येच पुढचं सर्व काय आपलं असेल, भविष्य जे काय असेल ते फलटणमध्येच त्या ठिकाणी घडवायचं, अशा दृष्टीने ते फलटणला आले. त्यांनी त्यांचे काही व्यवसाय जे काय असतील ते सुद्धा फलटणलाच त्या ठिकाणी सुरू केलेत आणि आपण आपल्या लोकांबरोबरच राहायचं, काय बरं होईल चांगलं होईल पण आपण आपल्या लोकांबरोबरच राहायचं ह्या भूमिकेतून ते फलटणला आलेत. आणि त्यामुळं अनेकांनी त्या ठिकाणी त्यांना विनंती केली की तुम्हाला या प्रसंगी, या अतितटीच्या प्रसंगी तुम्हाला त्या ठिकाणी या राजकीय मैदानात, नगरपालिकेच्या मैदानात तुम्हाला उतरावं लागेल आणि तुम्ही उतरला तरच त्या ठिकाणी आपण जे काही उमेदवार उभे करणार असू त्याला बळ येईल आणि अशा अस्थिर प्रसंगी तुम्ही जर आलात तरच त्याला स्थिरता प्राप्त होणार आहे. अशा दृष्टिकोनातून त्यांना आपण उभं केलेलं आहे आणि निश्चितपणे एक सुशिक्षित उदयोन्मुख नेतृत्व आपल्या समोर उभं आहे. त्यांच्याबरोबर हे बाकीचे सर्व उमेदवार आहेत, नगरसेवक सेविका पदासाठी उमेदवार उभे आहेत. परंतु पहिल्यांदा आपल्याला बघायचे की नगराध्यक्ष या नात्याने फलटण संस्थांचे युवराज आपणा समोर आहेत, आपली अस्मिता आपल्या समोर आहे आणि त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं का नाही हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे त्या ठिकाणी मेजॉरिटी मिळण्याच्या दृष्टीने सर्वच्या सर्व आपले उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आणण्याची सुद्धा तेवढीच आवश्यकता आहे. केवळ अनिकेत राजे एकटे जाऊन उपयोग नाही, बरोबर आपल्या विचाराचे त्या ठिकाणी उमेदवार सुद्धा जाणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने कामाला लागायचं. आता याच्यामध्ये सचित सत्यजित भाईंनी सुरुवातीला सांगितलं काही नियोजन करण्याची आवश्यकता आहे, ती नियोजन त्वरित करण्याची आवश्यकता आहे. ते बसून त्याचं नियोजन आपण करावं आणि नियोजनाप्रमाणे आता मनामध्ये किती नाराजी असेल नसेल ती बाजूला ठेवून फलटण स्थिर ठेवण्यासाठी, फलटण सुरक्षित ठेवण्यासाठी आणि फलटणला लाभलेला ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला अनिकेत राजाशिवाय पर्याय नाही एवढंच लक्षात घ्या. मला काही विरोधकांवर कुणावर काही बोलायचं नाही, पण जर तसं काही झालं तर काय होईल पुढचं काही सांगता येत. आणि म्हणूनच आपल्याला फलटणचा एकच विचार, फलटणचा विचार एवढाच ठेवून पुढे जायचं. या ठिकाणी फलटणची कृपा करून फलटण ट्रेडर्स होऊन देऊ नका. आता काय बोलायचे तुमच्या लक्षात नक्कीच सर्वांच्या आला. आणि त्या ठिकाणी केवळ त्या केवळ आणि केवळ फक्त आर्थिकच डोक्यात ठेवून जर आपण काय करणार असलो तर ते फार चुकीचं आहे. या ठिकाणी फलटणची सुरक्षितता, फलटणचा विकास आणि अत्याधुनिक दृष्ट्या फलटणला आपल्याला कसं पुढे नेता येईल अशा दृष्टिकोनातून एक दूरदृष्टी असलेला, सुशिक्षित असलेला उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी, तरुण उमेदवार जर त्या ठिकाणी आपल्याला जर मिळत असेल तर त्याला स्वीकारून आपल्याला पुढे जायला पाहिजे, एवढंच या ठिकाणी मला आपणा सर्वांना विनंती करायची. शेवटी मी सुरुवातीलाच म्हटलं की आपला हा परिसर म्हणजे फलटणचा गाभा. खरं फलटण म्हणजे फलटण एवढंच होतं, फार काय मोठं फलटण नव्हतं. ज्या वेळेला निरगुडीची पाणी पुरवठा योजना झाली त्यावेळेला दहा हजाराचंच फलटणचं फक्त त्या ठिकाणी लोकसंख्या होती आणि आज फलटणची लोकसंख्या पन्नास हजाराच्या वर गेली आणि फलटणच्या आजूबाजूला आणखी तेवढीच वाढली. म्हणजे प्रचंड मोठं लोकसंख्या ही वाढलेली आहे, बाहेरून लोक आलेली आहेत. फलटणला एकदा बाहेरून कोणी आला की इथंच राहतो,
सोडत नाही, फलटण सोडत नाही.
फलटण सोडत नाही. त्याची कारणं काय?
कारण तुमच्यासारखे लोक आहेत म्हणून सोडत नाही.
तुमच्यासारखी लोक आहेत म्हणून मी एकटा असून काय उपयोग आहे?
हो
फलटणमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण आहे, मुबलक पाणी पुरवठा आहे, जो बापूंच्या काळात एकदा झाला आणि त्यानंतर रामरायांच्या काळात झाला आणि त्यामुळं फलटणला पाणी कमी पडत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हो हो हो
त्यामुळे येणारा बाहेरचा माणूस हा फलटणलाच राहतो, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतं, सुसंस्कृत गाव आहे आणि त्याकरता फलटणला राहतो, सुरक्षित आहे त्याकरता फलटणला राहतो. ही फल फलटणची जी काही प्रतिमा आहे ती आपल्याला जपायची आणि त्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आपण अनिकेत राजांच्या आणि या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी राहावं. काही आपले आता मनामध्ये भावना असतील त्या आता थोड्याशा बाजूला सारून फारच वेळ कमी लागलाय. म्हणजे अशा प्रकारची निवडणुकीला मी पहिल्यांदाच जातो.
हो खरं.
म्हणजे अगदी खरं सांगायचं अजून चिन्हाचं वाटप नाही, चिन्ह सव्वीस तारखेला मिळणार आहे. म्हणजे जे अपक्ष आहेत त्यांना माहितीच नाही आपल्याला कुठलं चिन्ह मिळणार आहे. म्हणजे सव्वीसला चिन्ह मिळणार, दोन तारखेला मग हा पक्ष असल्यामुळे आपल्याला माहिती आहे शिवसेना आपल्याला मिळाले.
पण अपक्ष असतो तर समजलंच नसतं तुम्हाला अजून कुठलं चिन्ह. म्हणजे अशा परिस्थितीत ही निवडणूक होत आहे. त्यामुळं ताकदीने ह्या कमी वेळामध्ये चांगल्या मताधिक्याने अनिकेत राजांना त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये पाठवा, एवढीच आपणा सर्वांना मनापासून या ठिकाणी विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. या ठिकाणी चार नंबरच्या चार नंबरने त्यावेळेला प्रभाग वेगळा असेल, सहा माजी नगरसेविका सुद्धा या ठिकाणी कापशी वहिनी आलेल्या आहेत. आपणा सर्वांना मनापासून या ठिकाणी विनंती करतो की अनिकेत राजांना चांगल्या मताधिक्याने आता कुठेही मनामध्ये कुठल्याही प्रकारचा काही न ठेवता मन मोकळ्यापणाने चांगल्या मताधिक्याने निवडून आणा ही आपणा सर्वांना विनंती.